नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे, राहणार नांदूरपटार, तालुका जिल्हा बीड, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्रो, सोळा तारखेला बंगाल सागर आणि अरबी समुद्र या दोन्ही समुद्रामध्ये खूप मोठे पावसाळे वातावरण आहे, परंतु वाऱ्याचा वेग हा जास्त आहे आणि या वाऱ्याचा वेग जास्त असल्यामुळं महाराष्ट्रात त्याचा पावसाचा परिणाम, पाऊस पडण्यास परिणाम हे वारे कारणीभूत ठरत आहे. कारण फक्त अरबी समुद्रामध्ये जे बाष्पयुक्त ढग आहे ते मुंबई किनारपट्टीवर आणि त्या शेजारील जिल्ह्यामध्येच फक्त पावसाचा जास्त जोर राहणार आहे. इतरत्र पाहिला असता इतर जिल्ह्यामध्ये मराठवाडा तसेच विदर्भ साईडला वातावरण हे खूप ढगाळ राहणार आहे, परंतु पावसाचं प्रमाण हे एकदम खूप कमी राहणार आहे. फक्त सोळा तारखेलाच पावसाचं प्रमाण दाखवत आहे आणि सतरा तारखेपासून परत वातावरणात बदल होत आहे आणि वाऱ्याचा वेग जास्त असल्यामुळं महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण खूप कमी राहणार आहे. फक्त चार दिवस मुंबई किनारपट्टी आणि जळगाव, नंदुरबार या ठिकाणी एकोणीस तारखेपर्यंत पावसाचे वातावरण राहणार आहे. तसेच विदर्भ साईडला देखील काही जिल्ह्यात पावसाचे वातावरण राहणार आहे. आणि जोपर्यंत शेतकरी मित्र बंगालच्या उपसागरामध्ये एक लो प्रेशर तयार होत नाही आणि भुवनेश्वर, विका विशाखापट्टणम या भागावर जोपर्यंत लो प्रेशरचा प्रभाव जाणवत नाही तोपर्यंत महाराष्ट्रात पाऊस हा जास्त प्रमाणात येण्यास अनुकूल वातावरण तयार होत नाही. आणि हे अनुकूल वातावरण सध्या तरी बारा ता बारा दिवस खूप कमी प्रमाण आहे पाऊस पडण्याचे. फक्त पावसाच्या नॉर्मल सरी होऊ शकतात काही जिल्ह्यामध्ये. आणि एकोणतीस तारखेला बंगाल उपसागरामध्ये एक लो प्रेशर तयार होत आहे आणि त्यामुळे एकोणतीस तारखेला परत महाराष्ट्रात चांगल्यापैकी पावसाचा अंदाज आहे. शेतकरी मित्रांनो, सोळा तारखेला मुंबई किनारपट्टी तसेच नाशिक, नंदुरबार या ठिकाणी खूप मोठे असे पावसाळी वातावरण या ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आहे, कारण खूप असे ढगाचे बाष्पयुक्त ढग आहेत आणि मराठवाडा तसेच तसेच विदर्भ यामध्ये देखील बाष्पयुक्त ढग आहेत, पण वाऱ्याचा वेग जास्त असल्यामुळं आणि एकशे दोन हेक्टर इतका दाब असल्यामुळे महाराष्ट्रात पावसाचे वातावरण सध्या तरी नाही, जास्त प्रमाणात नाही, परंतु हा पाऊस काही जिल्ह्यात अठरा एकोणीस तारखेला पडण्याची शक्यता आहे.
आणि अठरा एकोणीस तारखेला मुंबई किनारपट्टी तसेच पुणे, नाशिक, नंदुरबार या भागामध्ये पावसाचं एकदम खूप असे बाष्पयुक्त ढग आहेत आणि या ठिकाणी पाऊस पडू शकतो अठरा एकोणीस तारखेला. आणि एकोणीस तारखेला मराठवाड्यात देखील खूप मोठे पावसाचे पावसाळे वातावरण तयार होत आहे आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस देखील एकोणीस तारखेला पडू शकतो. तसेच हा पाऊस मित्र, परंतु अठ्ठावीस तारखेपर्यंत पावसाचे खूप असे कमी प्रमाण आहे. हा पावसाचा खंड कायम राहण्याची शक्यता आहे अठ्ठावीस तारखेपर्यंत. आणि एकोणतीस तारखेपासून परत बंगालच्या उपसागरामध्ये एक लो प्रेशर तयार होत आहे आणि या लो प्रेशरमुळं परत महाराष्ट्रात पावसाळी वातावरण एकोणतीस तारखेला सुरू होण्याची एक दाट शक्यता आहे. अठ्ठावीस एकोणतीसला एक लो प्रेशर विशाखापट्टणम या ठिकाणी तयार होत आहे, तसेच भुवनेश्वर या ठिकाणी तयार होत आहे. त्यामुळं विदर्भ साईडला एकदम खूप असे पावसाळी वातावरण तयार होत आहे. तसेच मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र तसेच मुंबई, कोकण, गोवा या ठिकाणी देखील एकोणतीस तारखेला जोरदार असे पावसाचे वातावरण तयार होत आहे आणि कोणत्याच जिल्ह्यात एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. तर शेतकरी मित्र, उद्या सोळा तारखेला मुंबई किनारपट्टी, सांगली, सातारा तसेच पुणे या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच नाशिक, पालघर आणि मालेगाव, नंदुरबार या ठिकाणी देखील एकदम खूप जोरदार असा पावसाची संकेत आहे. नंदुरबार या ठिकाणी खूप अति जोरदार पावसाची संकेत आहेत. तसेच जळगावच्या ठिकाणी देखील खूप असा जोरदार पाऊस राहणार आहे. संभाजीनगर तसेच लोणार, जालना या भागामध्ये देखील, नांदेड या भागामध्ये देखील खूप असा पाऊस संकेत आहे उद्या सोळा तारखेला. तसेच बीडच्या काही भागामध्ये लातूर, केज, जामखेड, करमाळा, दौंड, बारामती या या भागामध्ये, जेजुरी या भागामध्ये खूप जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे सोळा तारखेला चारच्या टायमाला. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र सोळा तारखेला सहाच्या टायमाला काही जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे, नांदेड, लोणार, जालना, संभाजीनगर या भागामध्ये. आणि बीडमध्ये पावसाचे प्रमाण खूप कमी राहणार आहे. नॉर्मल पाऊस बीडला होऊ शकतो, पावसाचा शिडकावा होऊ शकतो. आणि सतरा तारखेपासून वातावरणात बदल होऊन एकदम ढगाळ असे वातावरण राहणार आहे. फक्त मुंबई, नाशिक, पालघर, पुणे, सातारा या भागामध्ये पावसाचे प्रमाण आहे. इतर ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहणार आहे, परंतु कशाच प्रकारे पावसाचा अंदाज नाही. तसेच अठरा तारखेला देखील फक्त मुंबई किनारपट्टी, नाशिक या भागामध्येच पावसाचा जोर राहणार आहे. तसेच नंदुरबार या ठिकाणी, जळगाव या ठिकाणी पावसाचा जोर राहणार आहे. आणि विदर्भ साईडला एक एक पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. आणि एकोणीस तारखेला शेतकरी मित्रांनो नाशिक, नंदुरबार, जळगाव या भागामध्ये खूप जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच संभाजीनगर, पैठण, बीड तसेच सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये देखील एकोणीस तारखेला जोरदार पाऊस होण्याची शक्य शक्यता आहे. आणि तसेच माजलगाव, परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. जळगाव, मालेगाव, अकलूज या भागामध्ये देखील एकोणीस तारखेला चांगल्या पावसाची शक्यता आहे. रात्री हा पाऊस सात वाजेपर्यंत राहण्याची शक्यता आहे आणि परत वीस तारखेपासून परत वातावरणात बदल होऊन ढगाळ वातावरण राहणार आहे आणि वीस तारखेपासून मुंबई किनारपट्टीवर देखील सर्वसाधारण पावसाच्या सरी पडण्याची शक्यता आहे. आणि इतर जिल्ह्यात पाहिलं असता विदर्भ साईडला नॉर्मल पावसाचा सरी येण्याचा अंदाज आहे. चंद्रपूर या ठिकाणी थोडाफार जास्त पाऊस पडणार आहे आणि हा पाऊस एकवीस एकवीस तारखेपासून वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु नॉर्मल पाऊस हा पावसाचा उगा शिरकाव येण्याची शक्यता आहे. बाकी जिल्ह्यामध्ये विदर्भ साईडला आणि मराठवाड्यातील संभाजीनगर संभाजीनगरच्या साईडनी नॉर्मल पावसाचा शिरकाव राहणार आहे. तसे हा पाऊस सध्या तरी अठ्ठावीस तारखेपर्यंत जास्त काही पाऊस पडणार नाही, फक्त पावसाच्या नॉर्मल सरी येत राहणार आहे आणि वातावरण ढगाळ राहणार आहे. तसेच वीस तारखेला विदर्भ साईडला थोडाफार पावसाचा अंदाज जास्त आहे आणि इतर ठिकाणी पावसाचे प्रमाण कमी आहे. तसेच पंचवीस तारखेला देखील विदर्भ साईडला पावसाचे प्रमाण जास्त दाखवत आहे. अमरावती, अकोला, जळगाव या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि सव्वीस तारखेला देखील विदर्भ तसेच मराठवाडा भागामध्ये वातावरण हे खूप ढगाळ राहणार आहे आणि एकदम नॉर्मल अशा पावसाचा शिडकाव तरी येण्याचा अंदाज आहे. हा पाऊस सर्व सत्तावीस अठ्ठावीस तारखेपर्यंत एकदम नॉर्मलचा पाऊस राहणार आहे. जवळपास पावसाचा खंड असल्यास जमा असावा असं वाटणार आहे. आणि एकोणतीस तारखेला परत काही जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. एकोणतीस तारखेपासून मुंबई किनारपट्टी तसेच पुणे, सातारा, सांगली, नाशिक या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. मालेगाव, संभाजीनगर, अहमदनगर, बीड, अकलूज, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव म्हणजे पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाचा चांगला जोर राहण्याची शक्यता आहे. तसे विदर्भातील देखील विदर्भात देखील एकोणीस तारखेला एकोणतीस तारखेला चांगला पावसाचा जोर राहणार आहे. तसेच तुम्ही अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.